HM GHATMATA NEWS.
रांजणी फाट्याजवळ भीषण अपघात, अपघातात दोघे ठार. कवठेमहांकाळ मार्गावरील लिंबेवाडी रांजणी फाट्याजवळ एक दुचाकी व कारची झालेल्या अपघातात दोघे ठार झाल्याची घटना घडली. शंकर संभाजी एडके, वय वर्षे 40, राहणार वासुंबे, तालुका तासगाव व अन्य एक जण नाव समजले नाही, अशी ठार झालेल्यांची नावे आहेत. तासगाव तालुक्यातील काही लोक कारमधून जतकडून कवठेमहांकाळच्या दिशेने निघाले होते. लिंबेवाडी फाट्याजवळ दोन्ही वाहनांचा अपघात झाला. त्यात दुचाकीवरील एक जण ठार झाला तर कारमधील देखील एक जण ठार झाला आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांनी घटनास्थळी भेट दिली. शुक्रवारी रात्री 11 वाजेपर्यंत उशिरा नोंद करण्याचे काम पोलिसात सुरू होते.
HM GHATMATA NEWS.